मेळघाटातल्या चिखलदरा तालुक्यातील गांगरखेड्याच्या सरपंचाविरुद्ध अविश्वास प्रस्ताव पारित होऊन सुद्धा पेसाच्या पेचामुळे ग्रामसभेच्या शिक्कामोर्तबाशिवाय प्रस्ताव मंजूर होत नसल्याने सोमवारी विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. कोरोना महामारीने ग्रामसभा राज्यभरात कुठेही झाली नसताना चिखलदरा तालुक्यातील गांगरखेडा येथील ग्रामसभा पहिली ठरली. चिखलदरा तालुक्यामध्ये अनुसूचित जमाती बहुल वस्ती क्षेत्र असल्याने मेळघाटामध्ये पंचायत एक्सटेन्शन ई शेड्यूल एरिया म्हणजेच पेसा कायदा लागू आहे. या भागातील सरपंचावर केवळ सदस्यांच्या 3/4 बहुमताने अविश्वास प्रस्तावाने सरपंचास पायउतार करता येत नाही. 10 सदस्य संख्या असलेल्या ग्रामपंचायतीमधील मतदार संख्या 1630 इतकी आहे. यावेळी 25% किंवा 100 गणपूर्तीची अट असल्याने गावकऱ्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या ग्रामसभेमध्ये थेट जनतेमधून निवडून आलेल्या नाना बेठेकर या सरपंचाचे भविष्य ठरणार होते. सदरहू सरपंचावर फेब्रुवारी 2021ला अविश्वास प्रस्ताव पारित करण्यात आला होता. पेसाच्या तरतुदीने ग्रामसभेच्या संमतीशिवाय प्रस्ताव संमत न झाल्याने सरपंचास अभय मिळाले होते. त्यामुळे ग्रामसभेचा काय निर्णय लागतो याकडे सर्वांचे लक्ष लागले होते.
मैं उपसरपंच गांगरखेड़ा ग्राम पंचायत। आज दिनांक 6/9/2021 को ग्राम पंचायत गांगरखेड़ा की ओर से जिला परिषद स्कूल में सरपंच के विरोध में अविश्वास प्रस्ताव की ग्राम सभा रखी गई थी। तो इस ग्राम सभा में करीब करीब 259 लोग उपस्थित हुए और 231 लोगों ने मत डाला।
जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी ग्रामसभेचा आदेश पारित केलेला होता. तहसीलदार माया माने यांनी ग्रामसभा निश्चित केली होती. गटशिक्षणाधिकारी संदीप बोडखे अध्यासी अधिकारी तर रमेश मेश्राम विस्तार अधिकारी, पंचायत समिती चिखलदरा, बंडू घुगे, अनिल कोल्हे, शुभम ठाकरे, निलेश तालन यांची चमू नेमण्यात आली होती. जिल्हा परिषद शाळा गांगरखेडा येथे हे मतदान पार पडले.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांगरखेडा येथे गट ग्रामपंचायत गांगरखेडा येथील सरपंच यांचे विरुद्ध अविश्वास प्रस्तावासंबंधाने विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये ग्रामपंचायत गांगरखेडा येथील नागरिकांनी तसेच गट ग्रामपंचायत अंतर्गत येणारे तोरणवाडी येथील नागरिकांनी आज शेतकऱ्यांचा महत्त्वाचा सण असताना सुद्धा एकदम उत्साहाने आणि शांततेने या प्रक्रियेमध्ये भाग घेऊन जे लोकतांत्रिक आहे, लोकशाही स्तंभाला मजबूत करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो अत्यंत सराहनीय असून या ठिकाणी ती प्रक्रिया पाडण्यामध्ये गावकऱ्यांनी शांतता राखून महत्त्वाची भूमिका बजावून आम्हाला सहकार्य केलेले आहे, शासनाला सहकार्य केले आहे. त्याबद्दल मी पोलीस स्टेशन चिखलदराच्या वतीने सर्व गावकऱ्यांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.
यामध्ये एकूण नोंदणीकृत मतदार 261 होते, तर 231 मतदान झाले. 14 अवैध मते पडली, तर अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने 168 मतदान पार पडले, तर अविश्वास प्रस्तावाच्या विरुद्ध बाजूने 49 मताधिक्य लाभले. मतदान केंद्रावर पोलीस कर्मचाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभले होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक युवराज उईके, पोलीस उपनिरीक्षक संजय तायडे, पवन सातपुते, रुपेश शिंगणे, करुणा काळे, श्रीराम काळे यांच्या सहकार्याने गांगरखेडा येथे हे मतदान शांततेमध्ये पार पडले.
माननीय तहसीलदार मॅडमच्या आदेशाने आज मी गांगरखेडा ग्रामपंचायतमध्ये सरपंचावर जो अविश्वास ठराव प्राप्त झाला होता त्या अनुषंगाने विशेष ग्रामसभेचे आयोजन आज दिनांक 6/9/2021 रोजी करण्यात आले होते. आज 261 लोक विशेष ग्रामसभेला असल्यामुळे आणि गणपूर्ती झाल्यामुळे आज गुप्त मतदान पद्धत अविश्वास ठरावावर घेण्यात आली आणि यामध्ये 261 मतदार यादीतील 261 मतदारांनी ग्रामसभेला उपस्थिती लावून त्यापैकी 231 लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये अवैध मते हे 14 होती आणि अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने 168 मते पडली आणि अविश्वास प्रस्तावाच्या विरुद्ध बाजूने 49 मते पडली. अशा प्रकारे 168 विरुद्ध 49 मताने हा अविश्वास प्रस्ताव पारित करण्यात आलेला आहे आजच्या विशेष ग्रामसभेमध्ये. याबद्दल जे गांगरखेडावासीने जे मला सहकार्य केले, सोबतच जिल्हा परिषदचा स्टाफ, ग्रामपंचायतचे सचिव आणि माझी पूर्ण टीम या सर्वांचं जे सहकार्य मला लागले, तलाठी साहेब, या सर्वांचं मी आभार मानतो.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.